जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती बरखास्त करण्याची मागणी करण्यात येत आहे. आपल्यासोबत प्रभाकर भैया देशमुख आहेत. भैया, काय आपल्या मागण्या आहेत? का आपण मंदिर समिती बरखास्त करण्याची मागणी करत आहात?
मी प्रभाकर भैया देशमुख, Maharashtra राज्य अध्यक्ष, जनहित शेतकरी संघटना. माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या Pandharpur येथील जागृत देवस्थान विठ्ठल मंदिर, की जे भारत देशाचं दैवत आहे, दक्षिण काशीचं आराध्य दैवत आहे, या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये अक्षरशः गेल्या 5 ते 7 वर्षापासून बेकायदेशीर समिती काम करत आहे. ती विठ्ठल मंदिर समिती तातडीनं बरखास्त करून नवीन समिती नेमावी व पहिल्या जुन्या समितीतले सदस्य नवीन समितीमध्ये घेता कामा नये, ही एक महत्त्वाची मागणी आहे. परंतु दुसरी महत्त्वाची मागणी अशी आहे की विठ्ठल मंदिरामध्ये खूप मोठा कोट्यवधी रुपयांचा सोन्याचा भ्रष्टाचार चालू आहे. ओरिजिनल सोनं असेल तिथं डुप्लिकेट सोनं, पितळेचं सोनं दाखवलं जातं आहे आणि ते विठ्ठल भक्तांना आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. मंदिर समिती आणि संबंधित अधिकारी, कार्यकारी अधिकारी असो, नायब तहसीलदार, तर ह्यांच्या साखळी पद्धतीनं अक्षरशः मला सांगा, जो 500 किलोमीटरवरनं चालत येणारा विठ्ठल भक्त त्या देवाला पितळेचं सोनं टाकेल का हो? पितळेचं सोनं विठ्ठल भक्तांनी टाकले असं प्लॅन करून त्यांनी काही सोनं गायब करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याची चौकशी तातडीने झाली पाहिजे. आणि लाडूच्या ह्याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे. 70 ग्रॅमचा लाडू, एका पिशवीत 2 लाडू असतात पॅकेजमध्ये, तर त्यात 20 ग्रॅमचं बचत करून 70 ग्रॅमचा लाडू दाखवून 10 ते 15 हजाराचा रोज रोज भ्रष्टाचार चालू आहे. भक्त निवासामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, गोशाळेमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, त्याची कुठलीही चौकशी नाही. आणि गेल्या 30-40 वर्षात आलेलं सोनं या भारत देशातले, Maharashtra तले मनाचं मोठेपण असणारे, गडगंज असणारे लोक किलोनं सोनं दान करतात त्या विठ्ठलाला, त्यांच्या पायावर ठेवतात. परंतु याची चौकशी झालेली नाही. सोनं किती किलो आहे विठ्ठलाच्या नावानं आलेलं, किती शेकडो ग्रॅम आहे, ह्याची चौकशी झाली पाहिजे, त्याची नोंद रेकॉर्डला झाली पाहिजे. या बाबतीत अद्याप माननीय जिल्हाधिकारी असो, इतर काय राज्याचे मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, जिल्ह्याचे पालकमंत्री असो, जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी आठ दिवसाखाली आल्यानंतर स्टेटमेंट दिलं माझ्या पत्रकार बंधूंना, इलेक्ट्रॉनिक मीडियाला, की आम्ही तातडीनं ह्याची चौकशी लावू, CIT चौकशी लावू. परंतु अद्याप कुठलाही प्रकार नाही. आता तर आम्ही आंदोलन करतोय लोकशाहीच्या मार्गानं. या मागण्यांचा छडा लावण्यासाठी Pandharpur येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या व विठ्ठलाच्या साक्षीनं आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. बेमुदत धरणे आंदोलन आहे.
विठ्ठल मंदिर समिती जी आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे आणि त्याची रीतसर चौकशी करण्याची मागणी करण्यात येत आहे. येत्या काळात शासन काय भूमिका घेतं याकडे पंढरपूरवासियांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.